Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आमच्या लव्ह स्टोरीचं सेकंड पार्ट येणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात पहिला तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला, हाय, तर love story सेकंडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल सांगितलं होतं की आमचा बघण्याचा कार्यक्रम झाला वगैरे, होकार वगैरे झाला. त्याच्यानंतर आमचा नंबर एक्सचेंज झाला, आम्ही फोनवरती बोलू लागलो. तर ते कामावरती असताना म्हणजे मी पण कामावरती असायची, ते पण कामावरती असायचे. तेव्हा मी त्यांना फोन करायची, तेव्हा ते माझा फोन उचलायचे नाही, कारण की ते बिझी असायचे. पण मला खूप राग यायचा की त्यांनी माझा फोन उचलला नाही वगैरे. मग असं करत करत त्याच्यानंतर ना आम्ही टाईम म्हणजे संध्याकाळी म्हणजे दिवसभर तर आम्ही बोलत नव्हतो, कारण की त्या टायमाला सगळ्यांना आवडेल नाही आवडेल ह्याचा प्रश्न होता. तर त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी रात्री बोलायचो, ते कामावरनं आल्यानंतर ना. तर तेव्हा आम्ही भरपूर बोलायचो, गप्पा मारायचो. तेव्हा आम्ही एकामेकांना ओळखलं, आवड निवड काय असते, म्हणजे तुम्हाला काय आवडतं, मला काय आवडतं, मी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही एकमेकांना चांगलं ओळखायला लागलो होतो आणि त्याच्यानंतर ना खूप छान वाटायचं. पण जे आपण लव्ह मॅरेजमध्ये करतो ना की लपून लपून बोलायचं वगैरे, तसंच सेम लपून आम्ही चॅटिंग करायचो. लपून म्हणजे घरातल्यांना कोणाला माहिती नव्हतं की माझ्याकडे त्यांचा नंबर वगैरे आहे, मी त्यांच्याशी बोलते वगैरे. आणि त्यांच्या घरातल्यांना पण माहिती नव्हतं की माझा नंबर त्यांच्याकडे आहे वगैरे. आणि त्याच्यानंतर म्हणजे सगळ्यांचं असं झालं होतं, म्हणजे घरातले असे बोलले होते की जेव्हा तुमचा टिळा वगैरे होईल त्याच्यानंतरनंच तुम्ही बोलायचं. पण आम्ही त्याच्या आधीच बोलायला लागलो होतो. तर तसं आणि त्याच्यानंतर ना आम्ही असं प्लॅन केला होता की बाहेर फिरायला वगैरे जायचं. तर आम्ही बँडी स्टँड, मरीन लाईन्स हे फिरलो होतो दोघंजणं, खूप मजा केली होती. त्याचे फोटोज नाही आहे, असेल तर मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर आम्ही फिरलो होतो आणि ते आम्ही खूप बारीक वगैरे होती आणि अशी कॉलेजला कशी राहायचो ते तशीच मी राहत होते वगैरे. आणि खूप आम्ही बोललो वगैरे. आणि त्याच्यानंतर ना एक कपल्स कसं असतं तसं आम्ही फिरलो वगैरे, एकामेकांना समजून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर ना आवड निवड समजली. त्याच्यानंतर ना थोड्या दिवसांनी आमची सुपारी म्हणजे टिळ्याचा कार्यक्रम केला.
एक तारीख ठरवून त्याच्यानंतर ना आमचा टिळा, ते आले होते टिळ्याला. तर खूप छान असं छान पद्धतीने आमच्या इथं टिळा झाला. आणि टिळा झाल्यानंतर मग आम्हाला फायनली परवानगी भेटली होती की घरातून म्हणजे फिरायला पण जाऊ शकतो किंवा तुम्ही बोलायचं असेल तर बोलू शकता फोनवरती वगैरे. पण त्यांना काय माहिती नव्हतं सगळ्या फॅमिली मेंबर्सला की आम्ही ऑलरेडी बोलतो आहे वगैरे एकमेकांशी. आम्ही फेसबुकवरती बोलत होतो. त्याच्यानंतर मग असं करत करत व्हॉट्सअप वगैरे कॉलिंग वगैरे आम्ही चालू केलं होतं. व्हिडिओ कॉल वगैरे आम्ही बोलत होतो. आणि त्याच्यानंतर ना कुठपर्यंत ते, हां, त्याच्यानंतर टिळ्याच्या दिवशी मी साडी घातली होती. तर तुम्हाला मी तो फोटो शेअर करीन नक्कीच. तर मी टिळ्याच्या दिवशी साडी घातली होती आणि काही साडीवरती सेम असा मॅचिंग ब्लाऊज वगैरे नव्हता. मी अशीच माझ्या मावशीची साडी घातली होती पहिल्यांदा, टिळा करायचा होता वगैरे म्हणून. तर असं पहिल्यांदा असं वाटलं की मी आता कोणाची तरी झाली असं फील झालं, कारण की पाहुणे वगैरे होते आणि खूप छान वाटत होतं. असं जोडीने आम्ही सगळ्यांच्या पाया वगैरे पडलो. आणि ते झाल्यानंतर ना ते त्या दिवशीच निघून गेले संध्याकाळी. मग मला त्यांनी चॉकलेट वगैरे आणली होती, ते मी घेतली. सेम खूप छान वाटत होतं, म्हणजे अरेंज होतं पण ते लवसारखं वाटत होतं मला की नाही का आमचं आधी बोलणं वगैरे, त्याच्यानंतर त्यांनी माझ्यासाठी सगळं आणणं, त्याच्यानंतर माझी काळजी घेणं वगैरे. आणि त्याच्यानंतर ना थोड्या दिवसांनी माझा बड्डे होता. आणि बड्डेला पण ते म्हणजे बड्डेचं तर असं झालं होतं की आमचा टिळा झाला होता. तर मी रात्री म्हणजे माझी इच्छा होती की नाही का त्यांनी मला सगळ्यात आधी विश करावं. असं प्रत्येक मुलीची इच्छा असते की आपल्या होणाऱ्या नवऱ्याने सगळ्यात आधी विश करावा आपल्याला, मला स्वतःला, आपल्याला. तर त्यांनी काय मला विश केलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर ना घरातल्यांनी केलं. मी उठून सकाळी खाली वगैरे गेली, मी वरच्या घरात झोपायला होती तेव्हा. तर खाली गेल्यानंतर ना मी मम्मी पप्पांशी खूप भांडले नाही का. म्हणलं बघा ना त्यांनी मला फोन वगैरे नाही केलं. मी खूप रडले, अक्षरशः रडली की मला त्यांनी फोन करून माझं म्हणजे माझा नवरा होणार आहे तर त्यांनी मला विश करायला पाहिजे होतं, त्यांच्या लक्षात असायला पाहिजे होतं. त्यांनी 12 वाजता मला विश करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय मला विश केलं नव्हतं. तर ह्या लोकांचं म्हणजे माझ्या भावाचा, बहिणीचा, ह्या लोकांचा सगळ्यांचा ऑलरेडी प्लॅन झाला होता की मला सरप्राईज द्यायचं होतं. तर सरप्राईज काय आहे ते लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल व्हिडिओ.
आणि जर आवडलं तर नक्की लाईक करा. तर काय झालं, मला दादा बोलला आपल्याला ना पिक्चर बघायला जायचं, मस्तपैकी झोपून पिक्चर बघायचं, 3D picture बघायचा आहे. आणि तेव्हा काय एवढं मला समजत नव्हतं. तर मी बोललं हां, मला पण आवडेल बघायला. तर सगळ्यात आधी आम्ही सिद्धिविनायकचं दर्शन घेतलं, कारण की माझ्या सगळ्या लाईफमध्ये सगळ्यात पहिला सुरुवात जी पण हमेशा मी बड्डेला सिद्धिविनायकचं दर्शन केल्याशिवाय करतच नाही. तर मी बोललो नाही, मला सिद्धिविनायकला जायचं आहे पहिलं. सिद्धिविनायकला गेले, सकाळी लवकर उठलो आम्ही, सिद्धिविनायकला गेलो. म्हणजे रात्रीच ठरलं होतं सिद्धिविनायकला जायचं आहे. तर सिद्धिविनायकला गेलो, दर्शन घेतलं दादाचं सिद्धिविनायक. आणि त्याच्यानंतर ना दादा म्हणला चल आपल्याला ट्रेनमध्ये जायचं. मग ट्रेननंतर ना आम्ही नाही का खूप वेळ लागला, म्हणजे खारपासून ते विरारपर्यंत आम्ही गेलो होतो. तर खूप टाईम लागला. म्हणलं असं कुठला पिक्चर दाखवायला नेतोयस नाही का तुम्हाला. तर त्याच्यानंतर ना फायनली ट्रेनमधून उतरलं वगैरे, त्याने रिक्षा केला. रिक्षातून मी म्हणले इथे एवढ्या लांब आपल्या बँड्राला एवढं मोठं पिक्चरचं हे आहे, तर तिथे का नाही नेलं? तर तो बोला नाही तिथे नाही बघायचं आपल्याला, नाही का 3D picture बघायचा, तिथेच फक्त बघायला भेटतो. तर मला एवढं काही समजत नव्हतं की कुठे बघायला, म्हणजे सगळ्याच थिएटरमध्ये भेटतो का नाही ते. तर त्याच्यानंतर ना सगळेजणं म्हणजे माझी फ्रेंड्स सोनाली, सोनालीचा नवरा, म्हणजे माझी फ्रेंड, फ्रेंडचा नवरा, त्याच्यानंतर ना माझा भाऊ, तर त्याची फ्रेंड रुचिता, मी आणि हे पण होते. पण हे एवढे सगळे लोकं होते हे मला माहिती नव्हते. ऑलरेडी तिथे पोचलेले होते. जेव्हा मी सिद्धिविनायकला गेली तेव्हा हे ऑलरेडी तिकडे पोचलेले होते. त्यांनी तिकीट वगैरे सगळे काढलेले होते. आणि त्याच्यानंतर मी तिथे गेले आणि मग त्यांनी मला ते रिक्षामध्ये बसवलं तिकडून. त्याच्यानंतर ना ते रिसॉर्टपर्यंत आलं. तर मी बोला अरे कुठे आणलं आहे, तर हे तर रिसॉर्ट आहे. तर तो बोला नाही, ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिक्चर बघायला जायचं आहे. त्याच्यानंतर मग ते बँड असतं ना रिसॉर्टचं, ते बांधलं माझ्या हातामध्ये आणि त्याच्यानंतर आतमध्ये गेले. तर तिथे ना छान छान रिंग्स वगैरे होते. तर मी बघितलं, बघत होते, मी एकटी तिथं बघत होते. आणि ते माझा दादा कसं बोलला थांब इकडे मी आलो. ते हा त्यांना घेऊन येतच होता आणि ना मी तिथं रिंग्स बघत होते आणि त्यांनी मला नाही का मागून येऊन जोरात नाही का असं तोंडावरती हात ठेवला नाही का. तर म्हणलं कोण आहे, कोणी डोळे झाकले ते. तर सगळी जेव्हा म्हणजे एवढी खुश होती ना मी की सगळीजणं माझी बेस्ट फ्रेंड, त्यानंतर माझी बहीण वगैरे आणि हे पण तेव्हा माझ्यासमोर होते. तर माझा आनंद ना गगनात मावत नव्हता, एवढा आनंद झाला होता. माझ्या लाईफमध्ये सगळ्यात पहिलं सरप्राईज होतं लग्नाच्या आधी, तेवढं भारी वाटत होतं मला. आणि त्याच्यानंतर ना मग तो केक आणला होता, वाईन आणली होती, माझ्यासाठी गिफ्ट आणली होती, रिंग आणली होती. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, त्यांनी सगळं अरेंजमेंट केलं होतं. पहिलं जेवण घेतलं वगैरे, जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर ना केक वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर ना ते बेल्ट वगैरे, माझ्याकडे आता फोटो नाही येत ते, कारण की माझा माझ्या फोनमधून ते सगळं उडून गेलेलं, नाही तर असते ना तर नक्कीच तुम्हाला शेअर केले असते मी. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी मला सगळ्यांच्या समोर रिंग घातली हातामध्ये आणि तो बड्डे सेलिब्रेट केलेला फर्स्ट टाईम त्यांनी माझा, तो खूप अविस्मरणीय होता. आणि माझी बेस्ट फ्रेंड ती पण माझ्यासोबत होती, तर मला खूप छान वाटलं होतं तेव्हा माझा पहिल्यांदा बड्डे सेलिब्रेट केला होता त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर ना आम्ही रिसॉर्टमध्ये खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं. तर असा माझा आत्तापर्यंतचा प्रवास होता आणि म्हणजे खूप छान घडत होतं सगळं. आणि प्रत्येक मुलीला असं वाटत असतं नाही का, आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी काहीतरी करावं. तर त्यांनी माझ्यासाठी असलं मोठं सरप्राईज प्लॅन केलं होतं. तर मला वाटत नव्हतं ते असं काही करतील, कारण की ते खूप शांत आहेत, म्हणजे त्यांना हे सगळं आवडत नाही, म्हणजे हे नाही होत, पण त्यांनी केलं होतं माझ्यासाठी, ते सगळ्यात मोठी गोष्ट होती. ते प्रत्येक मुलीला असं वाटतं की माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी करावं, तसं मलाही वाटत होतं लग्नाच्या आधी, आणि ते त्यांनी माझ्यासाठी केलं, तर मी खूप खुश होती. आणि त्याच्यानंतरनं मी घरी आल्यानंतरनं सगळी माझ्याकडे बघून नाही का खूप हॅपी होते. आणि कसं वाटलं सरप्राईज पप्पा म्हणून मला विचारत होते, तर मी म्हणलं खूप भारी होतं, तुम्हाला माहिती होतं ना, तुम्हाला का नाही सांगितलं? म्हणजे आम्ही जर तुला सांगितलं असतं तर सरप्राईज काही फायदाच नसता सरप्राईज. तर सरप्राईज तर असलं भारी होतं माझ्या लाईफमधलं, लय मस्त वाटलं तेव्हा. आणि त्याच्यानंतर ना तर <clears throat> परत संध्याकाळी दुसरा केक आणला होता, संध्याकाळी घरी केक कापला वगैरे. तर खूप एन्जॉय केलं घरी पण. मम्मीने बिर्याणी वगैरे बनवली होती, ती पण तिथे पण मस्तपैकी सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला आतापर्यंतचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि भरभरून प्रेम द्या. आमची love story खऱ्या म्हणजे बोलत ना की असं रिअल love story नाही आहे, पण अरेंज विथ love story आहे. तर तुम्ही नक्की बघा, कारण की अरेंजमध्ये पण love story असते. म्हणजे फक्त love story ही वेगळी आणि अरेंज विथ love story ही पण चांगली इंटरेस्टिंग असते. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया तिसऱ्या लव्ह म्हणजे तिसऱ्या ब्लॉगमध्ये लव्ह स्टोरीच्या. तर <clears throat> परत संध्याकाळी दुसरा केक आणला होता, संध्याकाळी घरी केक कापला वगैरे. तर खूप एन्जॉय केलं घरी पण. मम्मीने बिर्याणी वगैरे बनवली होती, ती पण तिथे पण मस्तपैकी सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला आतापर्यंतचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि भरभरून प्रेम द्या. आमची love story खऱ्या म्हणजे बोलत ना की असं रिअल love story नाही आहे, पण अरेंज विथ love story आहे. तर तुम्ही नक्की बघा, कारण की अरेंजमध्ये पण love story असते. म्हणजे फक्त love story ही वेगळी आणि अरेंज विथ love story ही पण चांगली इंटरेस्टिंग असते. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया तिसऱ्या लव्ह म्हणजे तिसऱ्या ब्लॉगमध्ये लव्ह स्टोरीच्या. तर बाय बाय, भरभरून प्रेम द्या व्हिडिओला.